नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे या नात्याला काय म्हणायचं. विषयाचं नाव आहे या नात्याला काय म्हणायचं. आपण या विषयाच्या अनुषंगाने जी चर्चा करणार आहोत ती चर्चा आहे माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब आणि माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब या दोघांच्या बद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि एकूणच लातूर जिल्ह्याचं जे सुसंस्कृत राजकारण आहे याचा लेखाजोखा पाहणार आहोत. दोन दिवसांपूर्वी माननीय ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि आदर्शयुक्त व्यक्तिमत्व माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे आपल्यातून निघून गेले. त्यांना लोक संवाद NEWS चॅनलतर्फे मी प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मला एक प्रश्न पडायचा की इतर जिल्ह्याच्या तुलनेत लातूर जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण कसं काय पाहायला मिळतं, कशामुळे पाहायला मिळतं? इतर जिल्हे आणि लातूर जिल्हा याच्यामध्ये राजकारणाचा फरक कशामुळे आढळून येतो? आणि तो फरक असा आहे की येथील राजकीय मंडळींनी सुसंस्कृतपणाचं राजकारण खेळलं, खेळीमेळीचं राजकारण खेळलं, विचार सानिध्याचं राजकारण खेळलं आणि नवी दिशा विकासाची असेल, आचाराची असेल, विचाराची असेल दिली आणि सुसंस्कृत राजकारणाचा वसा जपला. माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, माननीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, माननीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, या सर्व मंडळींनी राजकारणाचा समतोल सुसंस्कृतपणाचा राखला आणि त्यातूनच नवा आदर्श, नवा राजकारणाचा सुसंस्कृतपणाचा नवा पॅटर्न लातूर जिल्ह्यामध्ये प्रस्थापित केला आणि खेळीमेळीच्या राजकारणातून, विचारा विचार सानिध्याच्या राजकारणातून, विकास धोरणाच्या राजकारणातून नवा आदर्श सुसंस्कृतपणाच्या राजकारणाचा अबाधित ठेवला आणि हे अबाधित ठेवण्याचं काम या आदर्शयुक्त मंडळींनी केलं.
दोन दिवसांपूर्वी माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचं जे निधन झालं, हे सर्व राजकीय मंडळींच्या एक आदरयुक्त असलेले व्यक्तिमत्व माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, ऋषितुल्य व्यक्तिमत्व, आदर्शयुक्त व्यक्तिमत्व, अनेक उपाध्या माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांना देता येतील, कारण ते खूप मोठं व्यक्तिमत्व होतं. प्रत्येक विचार आचार सानिध्याचं ते व्यक्तिमत्व होतं आणि प्रत्येकाच्या मनात अधिराज्य गाजवलेलं व्यक्तिमत्व होतं. आदर्शयुक्त जी भावना, त्यांच्याकडून शिकावं, काहीतरी घ्यावं राजकारणामध्ये, हे प्रत्येक राज राजकीय मंडळींना वाटायचं लातूर जिल्ह्यामधल्या. असं हे मोठं व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेलं. या व्यक्तिमत्वाचं आदर्श कसा कुठपर्यंत पोहोचला हे आपण पाहूयाच. पण देशमुख परिवार आणि पाटील परिवार यांचं जे जे नातं होतं हे घनिष्ठ नातं होतं. हे एक दोन दिवसाचं नातं नव्हतं, ते अनेक वर्षांचं नातं होतं. राजकारणाचं जे नातं तयार झालं ते वैयक्तिक सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं नातं तयार झालं आणि सुसंस्कृतपणाची झालर त्या नात्यामध्ये आदान प्रदान झाली आणि खूप मोठं स्वरूप या नात्याला प्राप्त झाले. देशमुख परिवार आणि पाटील परिवार हे जे नातं आहे हे काँग्रेस पक्षातून तयार झालेलं नातं आणि या नात्याची सुरुवात जर पाहायची असेल तर थोडासा पाठीमागचा काळ आपण अं, व्यवस्थित पाहायला पाहिजे. ज्यावेळेस शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे लातूर येथे वकिली करत होते आणि लातूर येथे वकिली करत असताना राजकारणामध्ये ते आले आणि विविध पद त्यांनी भूषवले आणि त्याच काळामध्ये आपला एक साथीदार घ्यावा आणि राज आपला एक लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एक मोठा अं, नेता दुसरा तयार करावा असं जेव्हा शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांना वाटलं, त्यावेळेस एक हरहुन्नरी नेता म्हणून अं, पुढे आणण्याचं काम विलासराव देशमुख यांना शिवराज पाटील साहेबांनी पुढे केलं. आणि ही जे दोन व्यक्तिमत्व आहेत, शिवराज पाटील चाकूरकर साहेब आणि विलासरावजी देशमुख साहेब, या दोन मंडळींनी सुसंस्कृतपणाचं राजकारण प्रस्थापित केलं.
आता थोडं देशमुख परिवाराकडे आपण येऊयात. देशमुख परिवार आणि पाटील परिवार हे दोन्ही परिवार सुसंस्कृत आहेत. संस्कारचं बीजारोपण या दोन परिवारामध्ये झालेलं आहे. दगडोजीराव देशमुख साहेब म्हणजे अर्थात विलासराव देशमुख साहेबांचे वडील हे खूप मोठं व्यक्तिमत्व संस्कारिक होतं आणि त्यांची जो संस्काराचा ठसा आहे हे माननीय दिलीपराव देशमुख, माननीय विलासरावजी देशमुख, माननीय आता जी देशमुखांची जी पुढची पिढी आहे यांच्यामध्ये दिसून येतो. आणि या बाजूला जर पाहिलं पाटील परिवाराकडे, या पाटील परिवाराकडे सुद्धा सुसंस्कृतपणाचं तत्व आपल्याला पाहायला मिळतं आणि याचा मिलाप देशमुख आणि पाटील परिवार, याच्यातूनच नात्याची बांधिलकी, याच्यातूनच नातं घट्ट होण्याचं स्वरूप आज खऱ्या अर्थानं प्रस्थापित होते. आजचा जो संदर्भ पाहिला तर खऱ्या अर्थानं तो विचार सानिध्याचा असला पाहिजे, विचार तत्वाचा असला पाहिजे आणि म्हणून या भूमिका आज खऱ्या अर्थानं पुढे येत असतात. म्हणून देशमुख परिवार असेल, पाटील परिवार असेल, यांचं नातं घनिष्ठ बनलं. ज्या दिवशी शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांना देवाज्ञा झाली त्या दिवशी दिलीपराव देशमुख साहेब जेव्हा त्यांच्या दर्शनासाठी गेले तो क्षण अतिशय मन हळवा होऊन करणारा ठरला. कारण दर्शन घेत असताना दिलीपराव देशमुख साहेब यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. बघा, माणसं मोठी कशी असतात याच हे उत्तम उदाहरण आहे. जाती, नातं याच्या पलीकडे एक घनिष्ठ नातं म्हणून दिलीपराव देशमुख साहेब जेव्हा त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. किती असीम भक्ती, किती असीम श्रद्धा, किती असीम आदरितता दिलीपराव देशमुख साहेबांच्या मनामध्ये असेल, आपण ती कल्पना करू सुद्धा शकत नाही. माणसं मोठी का होतात याचं उत्तम उदाहरण हे आहे. कारण एकमेकाचा आदर्श घेऊन माणसं जेव्हा पुढे जातात, चांगल्या व्यक्तिमत्वाचा आदर्श घेऊन माणसं जेव्हा पुढे जातात तेव्हा ते नातं घनिष्ठ बनत असतं, ज्याचा ज्याच्या ज्याच्या सोबत आपण संपर्कात येत असतो. आणि सुसंस्कृतपणाचा वारसा एकमेकांकडून आदान प्रदान होत असतो. तो क्षण प्रत्येकाने लातूर जिल्ह्यातल्या व्यक्तीने पाहिला असेल, बघितला असेल.
हे नातं म्हणतात, हे नातं जपलेलं आहे देशमुख आणि पाटील परिवाराने. लातूर जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारणाची फळी, आदरयुक्त सन्मानाची फळी आणि विचार सानिध्याची फळी ही लातूर जिल्ह्याच्या वरिष्ठ राजकारण्यांकडून आखली गेलेली होती. त्याच्यामध्ये संदर्भ घे-, घेतला तर प्रथमतः पहिले नाव येतं ते माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, माननीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माननीय विलासरावजी देशमुख साहेब, अशी ही मंडळी होती. या मंडळींनी लातूर जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण कसं केलं आणि त्याचा प्रभाव सामान्य जनतेवर, सामान्य नागरिकांवर कसा पडला, कार्यकर्त्यांवर कसा पडला आणि खेडोपाड्यापर्यंत सुसंस्कृत राजकारण लातूर जिल्ह्यामध्ये पोहोचलं, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि ही ह्याची सुरुवात कुठे झाली तर याची सुरुवात होते ते आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि शिवराज पाटील निलंगेकर साहेब या दोघांकडून खऱ्या अर्थानं लातूर जिल्ह्याच्या सुसंस्कृत राजकारणाची धार या दोन व्यक्तिमत्वाकडून आपल्याला पाहायला मिळते. आणि अर्थातच पा-, शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांनी विलासराव देशमुख यांना राजकारणामध्ये संधी देऊन पुढे आणलं आणि त्यातून जे राजकारण विस्तारत गेलं लातूर जिल्ह्याचं, ते राजकारण खऱ्या अर्थानं सुसंस्कृत राजकारण हे, अ, पुढारलेलं गेलं, पुढारलं आणि लातूर जिल्ह्याचा एक आदर्श सुसंस्कृत राजकारणाचा नवा पॅटर्न हा लातूर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं उदयाला आला. हे उदयाला येत असताना आज जो आपण लातूर जिल्ह्याचं जे राजकारण सुसंस्कृतपणाचं राजकारण पाहतोय त्याची विचार सानिध्यता, त्याचा विचार तत्वता हे अनेक मंडळींनी जपलेलं आहे. मग ते खेड्यापाड्यात गेलेलं राजकारण या मोठ्या मंडळींकडून आणि त्याच्यामध्ये भर दुसरी माननीय दिलीपराव देशमुख साहेब यांनी जो लातूर जिल्ह्यामध्ये सहकार खऱ्या अर्थानं प्रस्थापित केला आणि लातूर जिल्ह्याच्या अर्थक्रांतीला खरी चालना देण्याचं मोठं योगदान हे माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून झालं. या मंडळीकडून पाहिल्यानंतर एकच निष्पन्न होतं की खऱ्या अर्थानं विकास काय असतो, सहकार काय असतो, कृषी धोरणावर काय अंमलबजावणी करायला पाहिजे आणि कृषी कृषी क्षेत्र कशा पद्धतीने सुधारलं पाहिजे, कृषी क्षेत्र आणि सहकार याचा सममिलन कशा पद्धतीने घडवलं पाहिजे, हे सहकार क्षेत्राचं एवढं कार्य माननीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्याकडून पाहायला मिळते. म्हणजे ही जी मंडळी आहेत ही वरिष्ठ लातूर जिल्ह्यातली मंडळी आहेत. खूप मोठं यांचं योगदान सुसंस्कृत राजकारण टिकवण्यापाठीमागे राहिलं. आणि लातूर जिल्ह्याच्या जर तुलनेत इतर जिल्हे पाहिले तर द्वेषपूर्ण राजकारण, दंगलीचं स्वरूप, भयानक बिकट परिस्थिती असलेलं राजकारण इतर जिल्ह्याचं पाहायला भेटतंय. पण लातूर जिल्ह्यामध्ये एक संयमी बाणा, सुसंस्कृत राजकारणाचा संयमी बाणा, मग सत्ताधारी असेल, विरोधक असेल, खेळीमेळीचं राजकारण, विरोधकांवर टीका करत असताना वैयक्तिक पातळीवर टीका येऊ द्यायची नाही आणि वैचारिक राजकारण करायचं, विचारांचं राजकारण करायचं, हे लातूर जिल्ह्याचं संस्कृत सुसंस्कृतपणाचं राजकारण आम्ही अनेक काळानुरूप पाहिलेलो आहोत. आणि याचा खऱ्या अर्थानं अभिमान हा आहे की ह्या मंडळींनी लातूर जिल्ह्याची सुसंस्कृत राजकारणाची विचारसरणीता जपली. खूप मोठं योगदान या मंडळींचं आहे. पुन्हा एकदा त्या मंडळींचा मी उल्लेख करतोय, माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, माननीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माननीय विलासराव देशमुख साहेब, या मंडळींनी खूप सुंदर लातूर जिल्ह्यामध्ये राजकारण के, केलं. कुठल्याच भेदाभाव केला नाही किंवा समतोल सर्व जाती धर्माचा राखला आणि सगळ्यामध्ये मिसळून खेळीमेळीचं राजकारण करण्याची जी पद्धत लातूर जिल्ह्यामध्ये या मंडळीकडून अवलंबली ही खऱ्या अर्थानं अभिमानास्पद आहे. आम्हाला अभिमान वाटतोय की अशी मंडळी लातूर जिल्ह्यामध्ये उदयाला आली. पण गेल्या काही दोन दिवसांमध्ये जे ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडे संपूर्ण जिल्हाच एक आदर्शयुक्त भावनेने पाहत होता आणि ज्यांच्याकडे काहीतरी घेण्यासारखं होतं, काहीतरी शिकण्यासारखं होतं राजकीय मंडळींनी, जी आता जी आहे ती राजकीय मंडळी शिवराज पाटील चाकूरकर साहेबांकडे एक आदर्शयुक्त भावना त्यांच्या मनामध्ये आजच्या राजकीय मंडळीची होती आणि असं ऋषितुल्य व्यक्तिमत्व दोन दिवसांपूर्वी आपल्यातून निघून गेलं. खऱ्या अर्थानं आज लातूर जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झाले. अशी मोठी मंडळी आज लातूर जिल्ह्यातून निघून गेली आहे. शिवराज पाटील चाकूरकर साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, या मंडळींनी ग्रामीण भागापर्यंत सुसंस्कृत राजकारण पेरले, लक्षात ठेवा. आणि म्हणून लातूर जिल्ह्याचा राजकारणाचा समतोल हे आदर्शयुक्त भावनेने पुढे आला. खूप मोठी राजकीय परंपरा ही आता आजच्या हयात असलेल्या राजकीय मंडळींनी जपली पाहिजे. ही आजची तागायत परिस्थिती.
आज जे राजकारण जपतात लातूर जिल्ह्याचं आणि सुसंस्कृतपणाचं जे राजकारण जपतात ती मंडळी आज जबाबदारी त्यांच्यावर येऊन ठेपलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. आता शिवाजी शिवराज पाटील चाकूरकर साहेब आपल्या आपल्यातून निघून गेले, विलासरावजी देशमुख साहेब आपल्यातून निघून गेले, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब आपल्यातून निघून गेले. पण आता त्यांनी जो दिलेला आदर आदर्शयुक्त राजकारणाचा वारसा आणि वसा हा आता अनेक मंडळींवर जबाबदारी येऊन ठेपलेली आहे की तुम्ही या पद्धतीने चला, सुसंस्कृत राजकारणाचा वारसा वसा आता तुम्ही जपला पाहिजे. म्हणून पहिल्यांदा जबाबदारी ही येते माननीय दिलीपराव देशमुख साहेब, त्यानंतर संभाजी पाटील निलंगेकर साहेब, त्यानंतर बाळासाहेब जाधव साहेब, त्यानंतर जबाबदारी येऊन ठेपते अर्चना पाटील चाकूरकर साहेब, त्यानंतर जबाबदारी येऊन ठेपते शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, त्यानंतर जबाबदारी येऊन ठेपते बसवराज पाटील मुरुमकर साहेब, त्यानंतर जबाबदारी येऊन ठेपते गोविंदराव केंद्रे साहेब, त्यानंतर जबाबदारी येऊन ठेपते संजय बनसोडे साहेब. आता ह्या सर्व मंडळींनी त्यानंतर जबाबदारी येऊन ठेपते अहमदपूर तालुक्याचे आमदार आणि राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब. या सर्व मंडळींवर आता लातूर जिल्ह्याच्या सुसंस्कृत राजकारणाची जबाबदारी या सर्व मंडळींवर येऊन ठेपलेली आहे. आणि आपण माननीय पाटील साहेब यांनी दिलेला सुसंस्कृतपणाचा वारसा, माननीय विलासराव देशमुख साहेब यांनी दिलेला सुसंस्कृत राजकारणाचा वारसा, माननीय शिवरा शिवरा शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांनी दिलेला सुसंस्कृतपणाचा वारसा आपण प्रत्येक मंडळीने जपला पाहिजे, टिकवला पाहिजे. कारण नवा सुसंस्कृत राजकारणाचा पॅटर्न आपण पुन्हा एकदा उदयाला आणूत ही खुणगाठ आपण प्रत्येकानं राखली पाहिजे. आणि या सर्व मंडळीकडून, राजकीय मंडळीकडून लातूर जिल्ह्याच्या जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत, सुसंस्कृत राजकारणाच्या अपेक्षा आहेत, विकासाच्या अनुषंगानं आखणारी धोरणं आणि त्यावर अंमलबजावणी करण्याची विस्थापलेला आराखडा या संदर्भात जनतेच्या अपेक्षा आज खूप गांभीर अपेक्षा गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि सर्व हा लेखाजोखा आपण ह्या सर्व मंडळीकडून पाहिला पाहिजे. आता हे जे आदर्शयुक्त राजकारण लातूर जिल्ह्यामध्ये आहे हे टिकवणं, वाढवणं ही या सर्व मंडळींची जबाबदारी राजकीय मंडळींवर येऊन ठेपलेली आहे. ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्यातून आज निघून गेलेले आहेत आणि आता सर्वस्वी जबाबदारी या सर्व मंडळींची आहे. म्हणून आपण सुसंस्कृत राजकारणाचा नवा पॅटर्न पुन्हा एकदा उदयाला आणूत, याच सर्व अपेक्षा आपल्याकडून आहेत. आणि हा सुसंस्कृत राजकारणाचा वसा वारसा आपण प्रत्येकाने जपावा, याच मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा ऋषितुल्य व्यक्तिमत्व माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांना लोक संवाद NEWS चॅनल तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.